या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. मान्य दत्तात्रय बडगू यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. शैक्षणिक दाखले, गोरगरिबांना साडी वाटप, बांधकाम कामगार नोंदणी असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. दत्तात्रय बडगू यांचा सत्कार माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित सुरेश फलमारी, अध्यक्ष पद्मशाली ज्ञाती संस्था, शिवानंद पाटील, अंबादास गोरंटला, अनिल कंदलगी, शिरीष बत्तुल, शेखर इगे, ॲडव्होकेट सरफराज फिरजादे, विजय इपाकायल, विजय मद्दा, हनुमंतू श्रीराम, राजेश येमूल, विश्वनाथ कट्टा, हरीश कोंडू, श्रीनिवास सिद्राल, गंगाधर कामुनी, विशाल त्यारला, दीपक त्यारला, राहुल चिलवेरी, पवन इंजामुरी, तुलसीदास बिज्जा, नवीन गुंजेटी, व्यंकटेश त्रिमल, नारायण बडगू, प्रमोद गड्डम, रमेश सुंचू, चंद्रकांत बुरा इत्यादी उपस्थित होते. श्रीनिवास कनके, श्रीकांत एरंगुटला, रोहित एट्टम, विजय चिप्पा, लक्ष्मीकांत सरगम, राजकुमार पाटील, अंबादास भाईकट्टी, रवी चिंताकिंदी, अमर चिप्पा, प्रवीण चिप्पा, रमेश इट्टम, आनंद बिटला, सुहास सर इत्यादी. सकाळी नीलकंठेश्वर मंदिर येथे शैक्षणिक दाखले शिबिराचं उद्घाटन मान्य डॉक्टर किरण मालक देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. अशोक इंदापुरे सर यांनी मार्गदर्शन केलं. भास्कर मरगल, सुभाष कलशेट्टी, राहुल शाबादे, शिवराज झुंजे इत्यादी उपस्थित होते.
आणि आपलं प्रेम देण्यासाठी आलेले सगळे माझे माता बंधू भगिनी, प्रथमतः दत्तानाला यांना शुभेच्छा देतो. ग्रामदेवशी सिद्धेश्वरांच्या चरणी व मार्कंडे महामुनींच्या चरणी वंदन करून त्यांना खूप खूप उदंड आयुष्य लाभो व तसंच त्यांचं सामाजिक असू द्या, राजकीय कारकीर्द असं भरभराटी जावो. दत्तांना एक कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना एक कार्यकर्ता म्हणून सर्वसामान्य माणसाबरोबर सगळ्यांशी जोडून घेणारा, सगळ्याला समाजामध्ये किंवा या भारतीय जनता पक्षामध्ये जे काम करत असताना समाजामधल्या सर्वसामान्य माणसाला जोडून घेत असताना त्यांच्या सुखादुखाचा समावेश होऊन आणि त्यांना सातत्यानं मदत करण्याची जी भावना सातत्यानं त्यांच्या मनात जो असतो, गेले 10 वर्ष झालं मी त्यांचं काम भारतीय जनता पक्षामध्ये बघत असतो. जो कार्यकर्ता चांगलं काम करत आहे भारतीय जनता पक्षामध्ये, त्या कार्यकर्त्याला न्याय भारतीय जनता पक्ष अवश्य देत असतो. म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्यांना मंडळाध्यक्ष केलं. मंडळ मी दत्तांनाला ते सांगत असतो की मंडळाध्यक्ष हा लहानपण नाही आहे. आपल्या या प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा ज्या संघटनात्मक असतो किंवा कुठलीही निवडणूक असतो त्याच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. आज आपल्याला माहित आहे या प्रभाग क्रमांक 3 हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे. गेल्या अनेक वर्षापासून इथं चारही नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे निवडून येतात आणि ती आता निवडून आणायची जबाबदारी हे दत्तांनावर आलेली आहे. केवळ ह्याच प्रभागात नाही तर त्या मंडळामध्ये जेवढे काही नगरसेवक उभारणार आहेत भारतीय जनता पक्ष, त्यांची जबाबदारी त्यांच्यावर आहे.
त्यामुळे आपल्याला काम करावं लागणार आहे. काम केलं तरच माणसामध्ये ओळख निर्माण होत आहे आणि ती ओळख निर्माण करण्यासाठी आपल्या पाठीमागं भारतीय जनता पक्ष भक्कमपणे उभा आहे आणि भारतीय जनता पक्षच नाही तर पक्षाचा ताकद तुमच्या पाठीमागे आहे आणि त्या ताकदीचा उपयोग करून आपण भारतीय जनता पक्षाच्या इथे या भागातल्या भारतीय जनता पक्षाच्या ज्या काही आपल्याला ज्या योजना ज्या आपल्याला देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी सर्वसामान्य गोरगरिबासाठी आणले किंवा या महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी जी योजना आणली ते सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचणं आणि त्यांना त्याचा लाभ मिळवून देण्याचं कामही आपल्यावर आहे. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण एक जबाबदार व्यक्ती आहेत आणि त्या जबाबदार व्यक्तीमध्ये आपण सगळ्याला घेऊन जायचं आहे आणि त्या सगळ्यांना घेत असताना कधी आपल्याला कमीपणा वाटू नये. आपण आपल्याला ह्याच्यात काय त्याच्यात काय त्यांनी कोण यांनी कोण असं न करता आपण सगळ्याला घेऊन आपण सगळ्यांना आपला एक आपली जबाबदारी आहे आणि ती घेऊन जाण्याची जबाबदारी आपण पार पाडाल असं मी विश्वास ठेवतो आणि पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.